अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
नागाव तालुका हातकणंगले येथील बिरदेव मंदिराच्या मागे असलेला विजेचा खांब पूर्णपणे सडल्याने धोकादायक बनला असल्याची बातमी महामिडिया 24ने प्रसिद्ध केली होती. या बातमीची दखल घेऊन महावितरण कंपनीने तो खांब काढून त्या जागी नवीन खांब बसवला. यामुळे येथील नागरिकांनी सुटकेचा श्वास घेतला. नागाव तालुका हातकणंगले गावाच्या मध्यभागी बिरदेव मंदिर आहे. या मंदिराच्या मागील बाजूच्या भिंतीला लागून उभा असलेला महावितरण कंपनीचा विद्युत लोखंडी खांब गेली 5-6 वर्षापासून खालील बाजूने सडला होता. तो धोकादायक बनला असल्याची बातमी 3 डिसेंबर रोजी mahamedia24 चॅनलने प्रसिद्ध केली होती. त्यानुसार महावितरणाच्या अधिकाऱ्यांनी या बातमीची दखल घेऊन सडलेला लोखंडी खांब काढून तेथे नवीन सिमेंटचा खांब बसवला. यामुळे मंदिर परिसरात नागरिकांची ये-जा करणाऱ्या तर येथे लहान मुले खेळणाऱ्या लोकांनी सुटकेचा निश्वास घेतला. महामिडिया 24ने या विषयावर बातमी प्रसिद्ध करून वीज वितरण कंपनीस जाग आणली, त्याबद्दल mahamedia24 नागरिकांतून कौतुक व आभार व्यक्त केले जात आहे. शीय प्रतिनिधी संदीप कांबळे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका mahamedia24 news चॅनलला. mahamedia24, सदैव तत्पर.